फडणवीसांवरचा "जरांगे प्रयोग" यशस्वी होईल का? महाराष्ट्र विधिमंडळाने विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलं, पण ते न पटल्याने पुन्हा एकदा आंदोलनाला बसलेले मनोज जरांगे आज अचानक उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर खवळले आणि अरे तुरेच्या भाषेत त्यांच्यावर बेछूट आरोप करते झाले. अगदी त्यांनी फडणवीसांवर विष प्रयोगाचा देखील आरोप करून घेतला. पण मनोज जरांगे यांच्या आरोपाची सगळी भाषा ही शरद पवार, सुप्रिया सुळे, उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांनी आधीच वापरल्यामुळे जरांगे त्यांच्या नव्या आक्रमकतेच्या दिवशीच उघडे पडले आणि त्यानिमित्ताने जरांगे यांच्या विरोधात सर्व पक्षीय नेते एकवटले. येथे सर्व पक्षीय नेते असे म्हणताना काही किरकोळ अपवाद आहेत हे विसरण्याचे कारण नाही, पण मनोज जरांगे यांची आरोपाची भाषा आणि त्याआधीची पवार, सुळे आणि ठाकरे, राऊतांची भाषा समान आहे हे लक्षात येताच उरलेले सर्व पक्षीय नेते एकवटले असा याचा अर्थ आहे. कारण मनोज जरांगे यांचा तोल सुटला आणि त्यांनी देवेंद्र फडणवीसांवर बेछूट आरोपाच्या फेऱ्या झाडल्या. आतापर्यंत जरांगे यांचे आंदोलन पक्षविरहित मानले गेले होते. त्यामुळे छगन भुजबळ आणि नारायण राणे वगळता कुठल्याच पक्षाचे कुठलेच नेते उघडपणे जरांगे यांच्या विरोधात बोलू शकत नव्हते. जरांगे यांची पहिल्यापासूनची भाषा अरेतुरीची आणि आक्रमकतेच्या नावाखाली उर्मट होती. ती यशवंतराव चव्हाण यांच्या सभ्य आणि सुसंस्कृत राजकारणाशी सुसंगत तर अजिबातच नव्हती. उलट त्यांच्या भाषेत सुरुवातीपासूनच यशवंतरावांच्या सभ्य सुसंस्कृत राजकारणाचा ठेका आपल्याकडेच आहे असे म्हणवणाऱ्या पवार प्लस सुळेंची भाषा बेमालूलपणे मिसळली गेली होती. इतकेच दिवस ती भाषा उघड्यावर आली नव्हती किंवा तिच्यातले साम्य समोर आले नव्हते. पण जरांगे यांचे एकेकाळचे समर्थक अजय महाराज बारसकर आणि संगीता वानखेडे उघडपणे पुढे आले आणि त्यांनी जरांगे यांच्या आंदोलनाच्या सगळ्या उणीवा उघडपणे समाजासमोर मांडल्या. त्यामुळे जरांगे भडकले, आपण आणखीन एक्सपोज होऊ नये या भीतीने त्यांनी थेट फडणवीसांवर हल्लाबोल केला. त्यातही तो जातीवाचक भाषेत गेला. बामणी कावा असा शब्दप्रयोग त्यांनी वापरला. त्यामुळे त्यांची पवारांशी असलेली राजकीय संलग्नता सगळ्या महाराष्ट्रासमोर उघडी पडली आणि इथेच वर उल्लेख केलेल्या शीर्षकाचा संबंध आहे. एकोणीसशे नव्वदच्या दशकात शरद पवारांनी हिंदुत्वाच्या राजकारणाला प्रतिविरोध करण्यासाठी ते ब्राह्मणी राजकारण असल्याची मखलाशी केली होती. त्यावेळी भाजपमध्ये प्रमोद महाजनांचे नेतृत्व उभरते होते आणि मनोहर जोशी विरोधी पक्षनेते होते. बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रात हिंदुत्वाचे तुफान आले होते. पवारांच्या सत्तेला खऱ्या अर्थाने राजकीय आणि सामाजिक हादरे बसले होते. त्याचमुळे पवारांनी त्यावेळी म्हणजे एकोणीसशे नव्वद आणि पंच्याण्णवच्या या निवडणुकांमध्ये ब्राह्मण ब्राह्मणेतर वादाला फोडणी दिली आणि महाराष्ट्राच्या जनतेला त्यांनी तुम्ही जोशी महाजन यांच्या हातात सत्ता देणार का असा सवाल केला होता. पण पवारांचे सत्तेचे राजकारण महाराष्ट्राने फार पूर्वीपासून ओळखले होते. त्यामुळे जनतेने बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेना भाजप युतीला सत्ता दिली. पवारांच्या नेतृत्वाखालच्या अखंड काँग्रेसचा पराभव केला आणि बाळासाहेबांनी मनोहर जोशी यांनाच मुख्यमंत्री केले. बाळासाहेबांचे राजकारण प्रखर हिंदुत्वाचे होते. ते पुरोगामी भाषेच्या आवरणातले जातीवादी राजकारण नव्हते. जी सवय पवारांना होती ती बाळासाहेबांना अजिबात नव्हती. अर्थातच पवारांनी जोशी महाजनांवर केलेला प्रयोग फसला त्याची कबुली त्यांनीच नंतर एका मुलाखतीत दिली होती. ज्यावेळी जोशी महाजन हा प्रयोग फसला त्यानंतर ब्राह्मण ब्राह्मणेतर वादाला फोडणी देण्याचा प्रयत्न सोडून दिला होता, असे पवार त्या मुलाखतीत म्हणाले होते. जोशी महाजनांवरचा पवारांनी केलेला प्रयोग तेव्हा फसला असेल तर आज जेव्हा देशात आणि महाराष्ट्रात पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली हिंदुत्ववादी राजकारणाची तुफान पलीकडची सुनामी उठलेली आहे, त्यावेळी फडणवीसांवरचा जरांगे प्रयोग यशस्वी होण्याची शक्यता तरी आहे का, हा खरा सवाल आहे. जरांगेंचा आज तोल सुटल्याबरोबर भाजपचे नेते आशिष शेलार, नितेश राणे, प्रसाद लाड हे तर आक्रमकपणे पुढे आलेच, पण त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे संजय शिरसाट, प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू, अण्णासाहेब पाटील महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी मनोज जरांगे यांच्या आक्रमकतेचा तितक्याच आक्रमकतेने पुढे येऊन मुकाबला केला. बच्चू कडूंनी जरांगे यांना आंदोलनाला वेगळे जातीवादी वळण लावू नका असा स्पष्ट शब्दामध्ये इशारा दिला. एक तर मुख्यमंत्रीपदाच्या काळात देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलेच होते, ते त्यांनी हायकोर्टापर्यंत टेकवून दाखवले होते, परंतु त्यानंतर ठाकरे पवार सरकारच्या काळात ते आरक्षण त्यांच्या सरकारला सुप्रीम कोर्टात टिकवता आले नव्हते. पण फडणवीसांनी अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या निमित्ताने तसेच सारथी संस्थेच्या निमित्ताने मराठा समाजाला विशेषतः विद्यार्थ्यांना भरपूर मदतीचा आणि सवलतीच्या योजना दिल्या होत्या. त्या ठाकरे पवार सरकारने बंद केल्या होत्या, पण शिंदे फडणवीस सरकारने त्या पुन्हा चालू केल्या. या सर्व मुद्द्यांकडे या सगळ्याच नेत्यांनी आवर्जून लक्ष वेधले. याखेरीज शिंदे फडणवीस सरकारने विधिमंडळाचे एक दिवसाचे अधिवेशन बोलावून एकमताने मराठा समाजाला दहा टक्के आरक्षणाचा निर्णय घेतला. ते हायकोर्टात आणि सुप्रीम कोर्टात टिकवण्याची शंभर टक्के हमी घेतली. त्यामुळे मराठा समाजाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेले आश्वासन शंभर टक्के पूर्ण झाले. इथेच नेमकी खटकी पडली. मात्र मनोज जरांगे आणि त्यांच्या मास्टरमाइंडचे समाधान झाले नाही. ओबीसी मधलाच आरक्षणाचा वाटा पाहिजे या हट्टाला ते पेटले होते आणि मराठा आरक्षण विधिमंडळात संमत झाल्यानंतर त्यांच्याच हातातले आरक्षण हत्यार गळून पडले होते. त्यातच त्यांच्या आंदोलनातल्या माजी सहकाऱ्यांनी त्यांच्यावर थेट हेतूचेच आरोप केल्याने जरांगे एक्सपोज होत चाललेले होते. त्यामुळे ते आज अक्षरशः फ्रस्ट्रेट झाले आणि त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर जातीवादी शब्दात थेट हल्लाबोल केला. पण त्यामुळे फडणवीसांसोबती सर्वपक्षीय नेते एकवटले आणि आत्तापर्यंत मनोज जरांगेंना जे नेते वेगवेगळ्या कारणासाठी विरोध करू शकत नव्हते त्यांनी उघडपणे जरांगेंच्याच आक्रमक भाषेत त्यांना प्रत्युत्तर दिले. हे सहज घडलेले नाही, त्यामागे शिंदे फडणवीस सरकारचे कष्ट आणि प्रयत्न होते. त्यांनी प्रामाणिकपणे मराठा समाजाला आरक्षण दिले. त्यामुळे फडणवीसांभोवती उभे राहताना सर्व पक्षीय आमदारांना आणि नेत्यांना एक नैतिक बळ मिळाले. असे नैतिक बळ टप्प्याटप्प्याने मनोज जरांगे यांनी गमावले, कारण त्यांचे आंदोलन एका पक्षाच्या किंबहुना शरद पवारांच्या कयात गेल्याचेच महाराष्ट्रासमोर उघड्यावर आले. त्यातूनच आज जरांगे यांना फ्रस्ट्रेशन झाले. ते थेट फडणवीसांवर आरोप करते झाल्यामुळे त्यांच्या आंदोलनाविषयी मूलभूत शंकाच तयार झाली. या अर्थाने जसा एकोणीसशे नव्वदच्या दशकात शरद पवारांचा जोशी महाजन यांच्यावरचा प्रयोग फसला होता, तशीच गत फडणवीसांच्या वरच्या मनोज जरांगे यांच्या प्रयोगाची होणार आहे, हे उघड गुपित आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.